नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डेली जी के डोजच्या आजच्या लेक्चरमध्ये मी अनिल फुले आपलं स्वागत करतो. तर बघा, आजचा टॉपिक प्राचीन ग्रंथ आणि ग्रंथकार. रामायण वाल्मिकी, महाभारत वेदव्यास, मेघदूत कालिदास, कुमारसंभव कालिदास, विक्रमोर्वशीय कालिदास, रघुवंशम कालिदास, अभिज्ञान शकुंतलम कालिदास, नाट्यशास्त्र भरतमुनी, बृहत्संहिता वराहमिहिर, अष्टाध्यायी पाणिनी. याला I am P करा, हा खूपदा विचारलेला आहे. अर्थशास्त्र चाणक्य, महाभाष्य पतंजली, सहस्य सारिकासूत्र नागार्जुन, बुद्धचरित अश्वघोष, याला पण I am P करा. महाविभाष्यशास्त्र वसुमित्र, स्वप्नप्रसवदत्ता भास, कामसूत्र वात्स्यायन, मालविकाग्निमित्रम कालिदास, देवी चंद्रगुप्तम विशाखादत्त, मृच्छकटिक शूद्रक, सूर्यसिद्धांत आर्यभट, पंचतंत्र विष्णुशर्मा, कथासरितासागर सोमदेव, अभिधम्मकोश वसुबंधू, सौदारामन अश्वघोष, मुद्राराक्षस विशाखादत्त. नंतर पहा, रा रावणवध भटीट, किरातार्जुनीयम भारवी, दशकुमारचरितम दंडी, हर्षचरित बाणभट्ट, याला पण I am P करा. कादंबरी बाणभट्ट, वसवदत्त सुबंधू, नागानंद हर्षवर्धन, रत्नावली हर्षवर्धन, प्रियदर्शिका हर्षवर्धन, मालती माधव भवभूती, पृथ्वीराज विजय जयानक, कर्पूरमंजरी राजशेखर, काव्यमीमांसा राजशेखर, नवसंचरिता पद्मगुप्त, शब्दानुशासन राजभोज, याला पण I am P करा. बृहत कथामंजरी क्षेमेंद्र, नैषधचरितम श्रीहर्ष, विक्रमार्कदेवीचरित्र विल्हण, कुमारपालचरित हेमचंद्र, गीतगोविंद जयदेव, याला पण I am P करा. पृथ्वीराजरासो चंदरबरदाई, राजतरंगिणी कल्हण, याला पण I am P करा. रासमाला सोमेश्वर, शिशुपालवध माघ आणि गौडवाहो वाक्पती. नंतरचा टॉपिक पाहिजे एक छोटासा दुसरा, भारतातील अणुविद्युत प्रकल्प. महाराष्ट्रातले कोणते आहे? तारापूर, जैतापूर. कर्नाटकमधलं कैगा आणि तामिळनाडूमधलं कल्पकम कुडनकुलम आणि राजस्थान रावतभाटा, त्याला दुसरं कोणतं नाव आहे? राणा प्रताप सागर. उत्तर प्रदेश नरोरा आणि गुजरात काकरापार. भारतातील स्थलांतरित शेतीचे प्रकार पाहता.
तिसरा टॉपिक आज तीस तिसरा तीन टॉपिक घेणार आहे. हिमालय खील छत्तीसगड, बस्तरमधले दिप्पा, केरळमध्ये पोनम कुमरी, बुंदेलखंड मध्य प्रदेशमधलं बेवर दहियार आणि मध्य प्रदेश मशान पॅंडा, ओडिसामधलं पांडू विगा, राजस्थान बत्रा, दक्षिण भारत एरकाजारा आणि ईशान्य भारत म्हणजेच आसाम झूम. हे I am P करा हे खालचे तीन चारी. आंध्र प्रदेश पोडू आणि आसाम झूम, मध्य प्रदेश दाही बिरा आणि ओडिसा कमान डुंगर. याप्रमाणे आपण डेलीचे एक किंवा दोन टॉपिक रोज कव्हर करणार आहे. आपलं चॅनल नवीन आहे तर तुम्ही सर्वांना विनंती आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि लाईक करा. Thank you so much.